स्वप्नीलचे बाबा त्याच्यासमोर येतात आणि त्याच्या दोन्ही खांद्यावर हात ठेवत म्हणतात, मला गर्व आहे तू माझा मुलगा आहे. तू तिच्या पाठीमागे खंबीर उभा आहे याचा मला आनंद आहे. आणि ते नेहाकडे पाहत, तर ही आपली मोठी सून आहे तर. ते तिच्याजवळ जातात. नेहाची तर त्यांच्याकडे पाहायची हिंमत होतच नाही. ती खाली मान घालून रडत असते. नेहा, मला तुला रागवण्याचा पूर्ण अधिकार आहे, कारण तू सून आहे माझी. मग तुला काका म्हणून रागवू का तुझे सासरे म्हणून? नेहा काहीच बोलत नाही. नेहा, माझ्याकडे बघ. तशी ती घाबरून त्यांच्याकडे पाहते. बाळा, हे डोळे रडण्यासाठी दिलेले नाहीये. तू छान स्माईल कर बरं. आणि तू तर माझ्या स्वप्नीलची बायको आहे आणि सून होण्याच्या नात्याने तुझं या घरावर पूर्ण अधिकार आहे. एवढं नाही तर स्वप्नीलच्या रूममध्ये राहायचा पण तुझा पूर्ण हक्क आहे. त्यांचं बोलणं ऐकून नेहा आतून घाबरते. स्वप्नील बाबांकडे पाहत, पण बाबा हे सगळं. हो, मला माहिती आहे. मी तुला असं म्हणत नाहीये की तू तुझ्या लग्नाबद्दल आताच सांग. तुला जेव्हा योग्य वेळ वाटेल तेव्हा तू सांग. पण आम्ही नेहाला पूर्ण मनाने आमची सून मानली आहे. आणि हो, नेहाला पुढे शिकायचं असेल तर तिला लवकरात लवकर कॉलेजला ॲडमिशन घेऊन द्या. आणि नेहाला जो काही खर्च लागेल तो स्वप्नील सगळा खर्च करायचा. म्हणजे आम्ही केला असता, पण आता ती तुझी जिम्मेदारी आहे. तिला काय हवं नको ते सगळं तू बघायचं. करशील ना? स्वप्नील पण मान हलवून हो म्हणतो. राजेश राजश्रीकडे पाहत, काय मग सासूबाई, आपली सूनबाई आवडली की नाही? राजश्रीताई हसून, हो आवडली. नेहाला आश्चर्य या गोष्टीचं वाटत होतं की सहजासहजी तिचा स्वीकार करतील की नाही, पण इकडे त्यांनी तिला पूर्ण मनाने स्वीकारले होते. स्वप्नीलला फोन आला तसा तो बोलत बोलत त्याच्या रूममध्ये निघून गेला. इकडे मानस विचार करत होता. मानसी त्याच्याकडे बघून, मानस एवढा कसला विचार करतोय? मानस हसत, नेहाला काय म्हणू त्याचा विचार करत होतो. म्हणजे? अगं म्हणजे वहिनी की लहान वहिनी? त्याचं बोलणं ऐकून सगळे हसायला लागले. त्यांना हसताना बघून नेहाने चेहरा उतरवला. राजश्री मावशीने तिला समजावले, अगं मस्करी करतोय तो तुझी. काही वेळ गप्पा मारल्या. मानस आणि मानसी त्यांच्या कामाला निघून गेले. इकडे नेहा घाबरत स्वप्नीलच्या रूममध्ये आली. तो अजून पण फोनवर बोलत होता. त्याची वाट पाहत ती त्याच्या रूममध्ये एरझाऱ्या मारत होती. तोच स्वप्नीलचं बोलणं झालं आणि तो तिच्यासमोर येऊन उभा राहिला. तिचा नाराज चेहरा बघून त्याने तिला विचारले, नेहा काय झालं? चेहरा का पडला आहे तुझा? ते मानसदादा मला चिडवत होते लहान वहिनी म्हणून. ती एवढ्या निरागसपणे त्याला सांगत होती. खूप क्यूट दिसत होती ती. तिचं निरागस बोलणं ऐकून स्वप्नीलला हसू आलं, पण तो नॉर्मल राहत, अगं तुझा दीर आहे तो, मस्करी करतोय तुझी. आता त्याला कंट्रोल होत नाही आणि तो पण तिला हसायला लागतो. तशी ती त्याच्याकडे रागाने पाहत, आता तुम्ही पण मला हसत आहात का? स्वप्नील हसत त्याचे कान पकडून तिला सॉरी म्हणतो. आज घरात सगळ्यांनी तिचा पूर्ण मनाने स्वीकार केल्यामुळे ती आणि घरातील सगळे खूप आनंदी होते.
दुसऱ्या दिवशी मानसी नेहाजवळ आली. अगं वहिनी, तुझं झालं असेल तर आपल्याला बाहेर जायचं आहे. ताई, कुठे जायचं आहे? नेहा तिच्या खांद्यावर हात ठेवत, ते माझ्या या लाडाच्या वहिनीसाठी काही सामान घ्यायचं आहे आणि ही तुझ्या सासूबाईंची ऑर्डर आहे. नेहा तिचं पटकन आवरते आणि मानसीसोबत शॉपिंगला जाते. मानसी तिला खूप शॉपिंग करून देते. ड्रेस, सँडल, मेकअपला लागणारं सामान सगळं काही घेऊन देते. खूप शॉपिंग करून त्या घरी आल्या. नेहा लहानची मोठी झाली पण तिने आयुष्यात तेवढी शॉपिंग केली नव्हती तेवढी तिने एका दिवसात केली होती. घरी आल्यावर हॉलमध्ये बसल्या, थोडं खाल्लं आणि पुन्हा स्वप्नीलच्या रूममध्ये सगळा सामान आणला. मानसी नेहाला सगळं सामान लावायला मदत करत होती. सगळं सामान लागल्यानंतर मानसी नेहाकडे पाहत, वहिनी मी जाते माझ्या रूममध्ये आणि झोपते, तू पण आराम कर. आणि ती निघून गेली. इकडे नेहा स्वप्नीलच्या रूममध्ये खूप अवघडल्यासारखं वाटत होतं, कारण त्यांच्या लग्नाचं असं समोर येईल हे त्यांना माहिती नव्हतं. ती विचार करत बसली होती तोच स्वप्नील रूममध्ये आला. त्याला बघून ती बाहेर जाणार तोच त्याने तिला आवाज देऊन थांबवलं. तशी ती जागच्या जागी थांबली. आज शॉपिंगला गेलेली ना? जे काही सामान लागणार होतं आणलं ना? नेहा घाबरत, हो आणले आणि सगळं सामान व्यवस्थित लावला पण. एवढं बोलून ती बाहेर निघून गेली. स्वप्नीलने पण जास्त विचार न करता त्याचं काम करू लागला. नेहाने संध्याकाळचा स्वयंपाक बनवला आणि सगळ्यांनी मिळून जेवण केले. काही वेळ गप्पा मारून सगळे आपापल्या रूममध्ये निघून गेले. नेहा मात्र हॉलमध्ये विचार करत बसली. तिला स्वप्नीलच्या रूममध्ये जायची खूप भीती वाटत होती, पण जावं तर लागणारच, कारण मी इथे बसलेली दिसली तर उगाच घरातील लोकांना माझं टेन्शन. ती रूमकडे जायला निघाली. हळूच दरवाजा ओपन केला आणि आत आली. स्वप्नील लॅपटॉपमध्ये काहीतरी करत होता. ती काही न बोलता सोफ्याजवळ आली. स्वप्नील काम करत असला तरी त्याचं लक्ष तिच्याकडे होतं. खरं तर त्याला पण कळत होतं ती एकाच रूममध्ये राहायला घाबरत आहे म्हणून, आणि तिच्या वागण्याचं त्याला हसू पण येत होतं. शेवटी न राहून त्याने नेहाला हाक मारली. नेहा घाबरून एका जागेवर थांबली. त्याच्याकडे पाहायची हिंमत नव्हती. पाठमोरी उभी होती. स्वप्नीलने लॅपटॉप बाजूला ठेवला आणि तिच्या समोर आला. त्याला एवढ्या जवळ बघून तिच्या पोटात गोळाच आला. स्वप्नील तिच्याकडे पाहत, तू इथे सोफ्यावर झोपणार आहेस का? हो. ते तुम्ही बेडवर झोपा, मी इथे झोपते. तो तिचा हात पकडून बेडजवळ घेऊन येतो आणि बेडकडे हात दाखवत, बघ बरं आपला बेड किती मोठा आहे आणि तू तर एवढीशी आहे, तुला किती जागा लागणार आहे झोपायला. आपण आरामात दोघं पण झोपू शकतो एवढा बेड आहे. आणि तुला वाटत असेल तर तू मध्ये पिलो ठेव, पण असं सोफ्यावर झोपू नकोस. ती काही न बोलता बेडवर एका साईडला झोपली. तिला अजून पण अवघडल्यासारखं वाटत होतं म्हणून तिने पूर्ण अंगावर ब्लँकेट पांघरून घेतले. त्याला तिच्या वागण्याचं हसू आलं, पण तो तिच्याकडे जास्त लक्ष न देता त्याचं काम करू लागला. रात्री बराच वेळ त्याचं काम तो करत होता. तोच कसला तरी आवाज आला म्हणून त्याने नेहाकडे पाहिलं तर ती झोपमध्ये काहीतरी बडबड करत होती. त्याने हळूच तिचं ब्लँकेट बाजूला केलं तेव्हा तिचं बोलणं त्याला ऐकू आलं. नेहा झोपमध्ये तिच्या गावातील लोकांना सांगत होती, माझं ऐकून घ्या, माझी काहीच चूक नाहीये. आई बाबा तुम्ही तरी समजून घ्या मला. हे ती बडबड करत होती. त्याला तिच्याबद्दल खूप वाईट वाटलं. त्याने प्रेमाने तिच्या डोक्यावरून हात फिरवत होता. त्याच्या स्पर्शाने तिला जाग आली. त्याला एवढ्या जवळ बघून ती अंग चोरून पटकन उठली. स्वप्नील तिला शांत करत, रिलॅक्स नेहा, तू झोप, काही नाही झालंय. तो बाजूला झाला आणि तिच्यासमोर पाण्याचा ग्लास पकडला. तसं घाबरून तिने पाणी गटागट पिले आणि घाबरून त्याच्याकडे बघून पुन्हा नजर दुसरीकडे फिरवली. नेहा शांतपणे झोप, कसलाही विचार करू नकोस आणि घाबरतेस कशाला, मी आहे तुझ्यासोबत. ती त्याच्या डोळ्यात पाहत, ते तुमचा विश्वास आहे का माझ्यावर? तिचं बोलणं ऐकून तो गोंधळला, पण नॉर्मल होत, हो, माझा पूर्ण विश्वास आहे तुझ्यावर. बरं, तू आता जास्त विचार नको करू, झोप. ती बेडवर आडवी होते, पण काही केल्या तिला झोप येत नाही. ती इकडून तिकडे कूस बदलत होती. स्वप्नीलचं लक्ष तिच्याकडेच होतं. तो तिला आवाज देतो तशी ती त्याच्याकडून कूस बदलते. काय झालं, झोप येत नाहीये का? हम्म. स्वप्नील कसलाही विचार न करता तिच्या कपाळावर किस करतो. त्याच्या स्पर्शाने ती पटकन डोळे बंद करते आणि झोपायचा प्रयत्न करते. कधीतरी तिचा डोळा लागतो. इकडे स्वप्नील तिलाच पाहत विचार करत असतो. मी खरंच तिला मगाशी किस केलं का? पण का केलं तिला किस? नाही म्हणजे याआधी तू असा कधी वागला नाहीस. म्हणजे आजपर्यंत हा स्वप्नील मल्होत्रा कोणत्याच मुलीजवळ गेला नाही आणि कधी कुणाला स्पर्श केला नाही. पण आज काय झाले मला? का हिला कपाळावर किस केले मी? का तिची काळजी वाटली मला? माझं तिच्यासोबत लग्न झालं आहे म्हणून? ती माझी बायको आहे म्हणून? तो विचार करत नेहाला पाहत झोपून गेला. दुसऱ्या दिवशी सकाळी नेहाला जाग आली. ती उठून बसली. तिचं लक्ष शेजारी झोपलेल्या स्वप्नीलकडे गेलं. झोपमध्ये पण कमालीचा हँडसम दिसत होता तो. काही वेळासाठी ती पण त्याला पाहण्यात हरवली. खरंच किती हँडसम आहे ना हे, अगदी हिरोसारखेच दिसतात. तिने तिच्या डोक्यावर टपली मारली आणि फ्रेश होण्यासाठी निघून गेली. फ्रेश होऊन बाहेर आली. त्यांच्या रूमच्या गॅलरीमधून खालील गार्डन दिसत होते. खूप मनमोहक असं दृश्य होतं सकाळी सकाळी. आज तिने नवीनच आणलेले कपडे घातले होते, टी शर्ट आणि पॅन्ट. ती तिचं आवरण्यात गुंग होती. स्वप्नीलला जाग आली आणि त्याचं लक्ष तिच्याकडे गेलं आणि तो तिला पाहतच राहिला. नेहा तिचे लांब केस विंचरत होती, पण काही केल्या तिला जमत नव्हते. ती नाराज होऊन रूममध्ये इकडे तिकडे पाहत होती. तोच तिचं लक्ष स्वप्नीलकडे जातं. त्याच्याकडे पाहत तिने हसून त्याला गुड मॉर्निंग विश केले. त्याने पण तिला गुड मॉर्निंग विश केले. तिच्या चेहऱ्यावरची नाराजी त्याने पाहिली असल्यामुळे न राहवून त्याने तिला विचारले, काय झालं, अशी नाराज का आहेस? ती निरागसपणे, ते आज केस धुतल्यामुळे मला विंचरायला जमत नाहीये. तुम्ही माझी मदत करा ना प्लीज माझे केस नीट विंचरून द्यायला. हां, आणि अजून एक, मी तुम्हाला अहो म्हटले तर चालेल का? स्वप्नील हसून, तू माझं नाव घेऊन पण मला बोलावू शकते. ती तिच्या दोन्ही कानाला हात लावत, नको बाबा, त्यापेक्षा अहोच ठीक आहे. तिचं हे लहान मुलींचं वागणं त्याला आवडत होतं, कारण तसं वागताना ती खूपच क्यूट दिसत होती. प्लीज.
थांब मी करतो तुला मदत. मला 10 मिनिट दे मी आलोच. आणि तो फ्रेश व्हायला निघून गेला. दे मला, मी करतो तुला मदत. तिने त्याच्या हातात कोंब दिला आणि तो केस विंचरू लागला. त्याने कधी त्याच्या बहिणीचे केस विंचरून दिले नाही, पण नेहासाठी तो केस विंचरायला तयार झाला. तिचे ते लांब केस बघून त्याने तिला प्रश्न विचारला, काय गं नेहा, तू एवढीशी, त्यात तुझे हे केस एवढे लांब, कसं मॅनेज करतेस? अहो घरी माझी आई मला मदत करायची म्हणून होत होतं. तिच्या तोंडून अहो ऐकून त्याला खूप भारी वाटलं, पण तिने तिच्या आईबद्दल बोलली आणि ती बोलायची थांबली. त्याला कळलं की ती शांत झाली. तो पण एकही शब्द बोलला नाही. तिचे केस विंचरायचा प्रयत्न करत होता, पण काही केल्या त्याला जमत नव्हतं. तिचे केस ओढले जात होते आणि तिला त्रास होत होता. ती त्याच्या हातातून कोंब घेत, नाही जमत आहे तुम्हाला. आणि ती उठून बाहेर गेली. स्वप्नील पण तिच्या मागून येत, नेहा थांब ना, मी करतो पुन्हा, तू सांग मला कसं करायचं ते. तोपर्यंत ती राजश्री मावशीजवळ आली. मावशी तुम्ही माझी मदत कराल का? हो करेल ना, पण तू आता मला मावशी नाही आई म्हणायचं. ते माझे केस नीट विंचरून द्याल का आई? मी यांना सांगितले विंचरायला, पण यांना नीट जमतच नाहीये. ती बोलायच्या ओघात बोलून गेली. इकडे राजश्री आणि राजेश तिचं बोलणं ऐकून शॉक लागल्यासारखे स्वप्नीलकडे पाहत होते. इकडे स्वप्नील काही न बोलता त्याच्या रूममध्ये निघून गेला. त्याच्या आईबाबांना हसू आले. इकडे आईंनी तिच्या केसांमधील गुंता काढला आणि छान वेणी घालून दिली. तोच स्वप्नील पण खाली आला. मोबाईलमध्ये पाहत होता. त्याचे बाबा त्याच्याकडे पाहत, स्वप्नील आज तू नेहाला घेऊन कॉलेजला जा आणि तिची ॲडमिशन घे. हो बाबा, मी जाईल तिच्यासोबत. तोच त्याचा फोन वाजतो आणि तो फोनवर बोलत त्याच्या रूममध्ये निघून जातो. पलीकडची व्यक्ती अर्जंट काम असल्यामुळे स्वप्नीलला आताच बोलवत होती, पण स्वप्नील पोस्टपॉन होईल का ते विचारत होता, कारण त्याला नेहासोबत जायचं होतं. नेहा त्याला बोलवायला आली होती आणि त्याचे शब्द तिच्या कानावर पडले. त्याने फोन ठेवला आणि विचार करू लागला. तोच नेहा त्याच्यासमोर येऊन उभी राहिली. अहो काही टेन्शन आहे का? टेन्शन नाही गं, पण अर्जंट काम आहे आणि मला बोलावले आहे. पण तुझी ॲडमिशन पण घ्यायची आहे ना? अहो तुम्ही त्याची काळजी करू नका, मी कुणाला तरी घेऊन जाईल माझ्यासोबत. तुम्ही जा तुमचं काम करा. तिचं बोलणं ऐकून त्याने तिला thank you म्हटले आणि त्याची बॅग घेऊन तो निघून गेला. नेहा खाली आली आणि आईजवळ येऊन, आई तुम्ही आज फ्री आहात का? हो गं, काय झालं? ते तुम्ही माझ्यासोबत कॉलेजमध्ये येणार का? हो येईल ना, त्यात काय? पण काय गं, स्वप्नील येणार होता ना? हो आई, तेच येणार होते, पण अर्जंट काम आल्याने त्यांना जावं लागले. तोच मानस बाहेर येतो आणि या दोघांचं बोलणं ऐकतो. लहान वहिनी, तुम्ही माझ्यासोबत चला. मानस तुला काम असेल तर मी जाते ना नेहासोबत. असंही मी घरात बसून राहण्यापेक्षा तिच्यासोबत जाऊन फिरून येईल. मानस नेहाकडे पाहत, काय गं छोटीशी वहिनी, येशील ना माझ्यासोबत? नेहा निरागसपणे, आई दादांना काही सांगा ना. आई त्याला काही बोलणार त्याआधीच तो हसून आत निघून जातो. काही वेळाने नेहा मानससोबत जायला निघाली. ते कारमध्ये बसले. नेहा पहिल्यांदा जशी पुढच्या सीटवर बसली होती, म्हणजे कारमध्ये पण पहिल्यांदा बसली होती, म्हणून तिला खूप आनंद झाला होता. ती आनंदाने सगळं काही पाहत होती. तिला बघून मानस हसत होता. त्याने तिला सीट बेल्ट कसा लावायचा ते शिकवलं आणि ते गप्पा मारत निघाले. मानसने मध्येच एका ठिकाणी गाडी थांबवली. नेहाला काही कळले नाही. ती विचारणार तोच मागच्या सीटवर कुणीतरी बसलं.
ती मिररमधून पाहत होती. ती मुलगी मानसच्या वयाची तिला दिसत होती. ती शांतपणे पाहत होती. मानसने गाडी स्टार्ट केली आणि ते निघाले. काय रे मानस, आज उशीर का झाला? अगं सॉरी. मानस, ही कोण आहे? मानवी, तुला मी सांगितलं होते ना, ही नेहा आहे. अरे हो, ही किती सुंदर आहे ना मानस? मानस हसत हो म्हणतो. नेहा शांतपणे त्या दोघांचं बोलणं ऐकत होती. नेहा, ही मानवी, माझी मैत्रीण. मानवीने तिला स्माईल करून हाय म्हटले. नेहाने पण स्माईल करून हाय केले. खरं तर ती मानसची गर्लफ्रेंड आहे आणि मानसच्या घरी आधीपासून माहिती आहे, कारण ती राजेशच्या मित्राची मुलगी आहे. असे बोलत ते कॉलेजला पोहोचले. नेहा त्या दोघांबरोबर चालत होती आणि कॉलेजच्या काही मुली मानसला टक लावून पाहत होत्या. ते बघून मानवी त्याच्याकडे पाहत, मानस तू ना माकड टोपी घालून फिरत जा, बघ मुली कशा बघताय तुला. नेहाला मात्र हसू येत होतं. तोच मानस नेहाकडे पाहत, अगं माझं सोड, माझ्याकडे फक्त मुली टक लावून पाहत आहे, पण स्वप्नील ब्रोला तर मुली चिटकायला पण कमी करत नाही, सतत त्याच्याजवळ जाण्याचा प्रयत्न करतात. हे ऐकताच नेहाचं हसू गायब होतं आणि तिचा चेहरा पडतो. मानस आणि मानवीने तिला ॲडमिशनसाठी मदत केली, सगळ्या फॉर्मॅलिटीज कंप्लीट केल्या. इकडे स्वप्नील त्याच्या कामात असला तरी त्याने मानसला फोन करून विचारले ॲडमिशन झाली का म्हणून, आणि असंही त्याचं काम झालं असल्यामुळे तो घरी जायला निघाला. पण त्याने पुन्हा मानसला फोन करून सांगितले, मी नेहाला घ्यायला येतोय. Okay bro, आणि तो फोन ठेवतो. नेहा, तू इथेच बस, ब्रो तुला घ्यायला येतोय, आम्ही निघतो आमच्या कॉलेजला, आणि काही लागलं तर कॉल कर. आणि ते बोलून निघून गेले. इकडे नेहा स्वप्नीलची वाट पाहत उभी होती. तिला कंटाळा आला म्हणून मोबाईल पाहत होती. पण मगासपासून नेहाकडे कोणीतरी टक लावून पाहत होतं. तो मुलगा मुद्दाम नेहाजवळ येतो आणि तिला धक्का देतो. नेहा असावध असल्यामुळे तिचा तोल जाऊन ती पडणार, पण ती स्वतःला सावरते आणि नीट उभी राहते. तो मुलगा तिच्याकडे पाहत, सॉरी, तुला लागलं तर नाही ना? नेहा एक शब्द पण बोलत नाही. तो मुलगा पुन्हा तिच्याकडे पाहत, हाय बार्बी गर्ल, कॉलेजमध्ये नवीन आहेस का? नेहा रागाने, मी नवीन असो की जुनी, तुला काय करायचं आहे? नाही, ते मी आपलं सहजच विचारलं. मग विचारून झालं असेल तर जाऊ शकतोस, ती रागाने म्हणाली. तोच ऑडी त्यांच्यासमोर येऊन थांबली. ती आपल्या हिरोची होती. स्वप्नील बाहेर आला. त्याला समोर नेहा आणि तो मुलगा दिसला. तो मुलगा हेमंत होता. स्वप्नील त्याला ओळखत होता. स्वप्नील त्याच्याजवळ येत हेमंतकडे पाहतो. हेमंत हसून स्वप्नीलकडे पाहत, हॅलो ब्रो, कसा आहेस? मी ठीक आहे, तू कसा आहेस ब्रो? मी पण मस्त. पण ब्रो तू इथे काही काम आहे का? अरे ही नेहा, आपल्या मानसीची मैत्रीण. मी इकडे आलो होतो तर तिला घ्यायला आलो. ओ अच्छा. नेहा तू आतमध्ये बस. ती कारमध्ये बसते. हेमंत आणि स्वप्नील 10 मिनिट तरी गप्पा मारत असतात. नंतर ते बाय बोलून हेमंत निघून जातो आणि स्वप्नील पण कारमध्ये येऊन बसतो. कारमध्ये दोघं शांतच असतात. काही वेळाने घरी पोहोचतात. नेहा फ्रेश होऊन बुक वाचत होती. स्वप्नील त्याचं काम करत होता. तोच त्याचा फोन वाजतो. स्वप्नील फोन घेऊन गॅलरीमध्ये जातो आणि तिथे बोलत असतो. जसजसं पलीकडच्या व्यक्तीचं बोलणं ऐकत असतो तसतसं त्याचा चेहरा खुलत असतो. त्याला खूप आनंद झालेला असतो. तो फोन ठेवतो आणि पळतच रूममध्ये येतो. त्याला एवढं आनंदी बघून नेहा तिचं बुक खाली ठेवते आणि त्याच्याकडे पाहत, अहो काय झालं?
तो तिला उठवून गोलगोल फिरवतो आणि नंतर तिला घट्ट मिठी मारतो. नंतर मिठीतून बाजूला करत आनंदाच्या भरात तिच्या कपाळावर किस करतो. Thank you so much Neha. तिला काहीच कळत नाही तो तिला thank you का म्हणतोय. ती गोंधळून त्याच्याकडे पाहत असते. अगं माझ्या चेहऱ्यावर जो आनंद पाहत आहे ना तो फक्त तुझ्यामुळे आहे, म्हणून तुला thank you म्हटले मी. आणि तो हसत बाहेर निघून जातो. इकडे नेहा पण आनंदी असते, कारण आज पण त्याने खूप प्रेमाने त्याला मिठी मारली होती आणि तिच्या कपाळावर पण किस केलं होतं. ती तर ते आठवून लाजून लाल झाली होती. ती पण खाली येते. तोपर्यंत स्वप्नीलने घरात सगळ्यांना त्यांच्या आनंदाचं कारण सांगितलं होतं. कारण स्वप्नीलने एक स्पर्धा जिंकली होती आणि त्याचे बक्षीस त्याला 50 लाख मिळाले होते. घरात सगळे खूप आनंदी होते. त्याचे बाबा त्याला मिठी मारत, बेटा अशीच मेहनत कर आणि असाच मोठा हो. बरं आता एवढं चांगलं प्राईज तुला मिळालं आहे तर सेलिब्रेशन तर बनतं आहे. आपण संध्याकाळी छोटीशी पार्टी ठेवूया. बाबांचं बोलणं ऐकून सगळ्यांना खूप आनंद होतो. बरं आता जाऊन झोप आणि सकाळी लवकर उठून पार्टीची तयारी करा. सगळे आपापल्या रूममध्ये निघून जातात. सकाळी लवकर उठून पार्टीची तयारीला लागतात. पूर्ण दिवस आपल्या आपल्या कामात बिझी असतात आणि संध्याकाळी सगळं त्यांचं आवरायला जातात. स्वप्नील रूममध्ये येतो पण नेहा त्याला कुठे दिसत नाही, कारण ती मानसीसोबत तिच्या रूममध्ये असते. मानसी तिला छान प्रकारे तयार करते. स्वप्नील त्याचा आवरून खाली निघून जातो. काही वेळाने मानसी आणि नेहा पण खाली येतात आणि स्वप्नीलचं लक्ष तिच्याकडे जातं आणि तो भान हरपून तिलाच पाहत असतो. नेहाने सुंदर असा लाँग ड्रेस घातला होता. खूप सुंदर दिसत होती ती, जणू बार्बी डॉलच. तिचे ते लांब सिल्की केस तिचं सौंदर्य अजून वाढवत होतं. ते गालावर पडणारी खडी आणि ओठांच्या वर असलेली तीळ त्याला घायाळ करत होती. कुणाच्या तरी आवाजाने स्वप्नील भानावर आला. एक एक करून गेस्ट येत होते. स्वप्नीलचं अभिनंदन करत होते आणि त्याने काढलेले फोटो पाहत होते. आता वेळ होतो तो फोटो पाहण्याची, ज्या फोटोमुळे त्याला एवढं मोठं प्राईज मिळालं होतं. तो फोटो त्याने पडद्याने कव्हर केला होता. तो त्याच्या आईबाबांजवळ येऊन एक रिमोट हातात देतो आणि बटन दाबायला सांगतो. ते दोघं मिळून बटन दाबतात. तसा हळूहळू पडदा बाजूला होतो आणि तो फोटो दिसतो. तो फोटो बघून सगळे टाळ्या वाजवतात, पण नेहा मात्र शॉक होऊन त्या फोटोकडे एकटक पाहत असते. कुणाचा फोटो असेल तो? तो फोटो बघून नेहा एवढी का शॉकमध्ये आहे बघूया पुढील भागात. आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.